नमस्कार, मी दानेश मदन साखरे, नगरसेवक अर्जुनी मोरगाव नगरपंचायत तथा जिल्हा उपाध्यक्ष युवक राष्ट्रवादी काँग्रेस प्रफुल्ल पटेल साहेब गट. उद्या सात तारखेला जो काँग्रेस पक्षाचा एक पक्ष प्रवेश मेळावा आहे सडक अर्जुनीला, असं ऐकण्यात आलेलं आहे की राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते तिथं प्रवेश घेत आहेत. मला माझ्या राष्ट्रवादीचे जेवढे कार्यकर्ते सन्माननीय पदाधिकारी आहेत त्यांना एक आग्रहाची विनंती आहे, एक रिक्वेस्ट आहे की असा कोणताही पाऊल उचलू नये जेणेकरून आपल्याला आपल्या पक्षाला त्रास होणार. याच्या अगोदरच्या जेव्हा लोकसभेच्या का इलेक्शन होतं त्या काळात काय झालं का नाही झालं ते तुम्हाला माहीत आहे, कोणी काय केलं ते सुद्धा तुम्हाला माहीत आहे. आणि आताची जी परिस्थिती आहे की काँग्रेस पक्षामध्येच वाद निर्माण आहे की राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते पक्षप्रवेश करत आहेत ते त्यांना मान्य नाही, हे मला कुठून तरी ऐकायला भेटलं. आता तुम्हीच विचार करा, काही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी लोकसभेत जर मदत केली असेल ते काँग्रेसवाल्यांना चालला, आता प्रवेश करत असतील ते चालत नाही, नवीन कशाला, हा एक मोठा वाद निर्माण आहे. म्हणून एक प्रत्येक कार्यकर्त्याला एक आवर्जून म्हणून आणि प्रत्येक पदाधिकाऱ्यांना एक रिक्वेस्ट म्हणून विनंती करत आहोत की आपला घर आपला घर असतो, आपला घर कोणी सोडू नये. आणि आम्ही आजही राष्ट्रवादीच पक्षात आहोत, कोणत्या दुसऱ्या पक्षात गेलेलो नाही, हे एवढं आवर्जून तुम्हाला सांगू इच्छितो. आणि जे कोणी काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहेत ते स्वतःच्या स्वार्थासाठी करत आहेत, ते तुमचे नाही झाले, ते पक्षाचे नाही झाले तर तुमचे का कसे का होणार, याची तुम्ही काळजीपूर्वक विचार करावा की जो व्यक्ती पक्षाच्या नाही होऊ शकत, दहा पक्ष इकडे तिकडे नाचतो, तो तुमच्या काय होणार ना. तुम्ही त्याच्या नेतृत्वाखाली जर पक्षप्रवेश करत असाल तर ही खूप शोकांतिका आहे. तरी सगळ्यांना एक आग्रहाची विनंती आहे, एक पक्षाचा मी कार्यकर्ता म्हणून सांगू इच्छितो, विनंती करायची इच्छा झाली म्हणून एक हे व्हिडिओ बनवला की कृपया विनंती आहे, कमीत कमी अर्जुनी विधानसभा मतदार क्षेत्र जेवढं आहे तेवढ्या कार्यकर्त्यांना एक आग्रहाची विनंती आहे की असा चुकीचा निर्णय घेऊ नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.